जलविद्युत क्षेत्रात राज्यानं मोठं पाऊल उचललंय. एक पॉईंट एकोणनव्वद लाख कोटींची गुंतवणूक केली असून बासष्ट हजार रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. यासाठी सरकारनं सात कंपन्यांसोबत सामंजस्य करार केलेत. त्यामध्ये पंप्ड स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि N T P C, Welspun New Energy, N H P C, ReNew Hydro Power, H T D C India, Torrent Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारनं नुकतंच सामंजस्य करार केलाय. यामुळे बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं हे विक्रमी करार केले. त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पामध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारांमुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मिती स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॅट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचं हे मोठं पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येते.